तर नमस्कार मित्रांनो, मी ऋत्विक पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करते माझ्या RUTWIK PARAB OFFICIAL या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, कोकणात ना सध्या जोरदार पाऊस होतो आणि पावसामुळे ना सगळीकडे पाणी भरलेला पूर इल्ला. आणि मित्रांनो, आता पावसाने जरा विश्रांती घेतली, त्याच्यामुळे मी म्हटलं आमच्या गावात सिद्धाचो डोंगर म्हणून हा, त्या डोंगरावर ना एक मंदिर आहे. एका सिद्ध महापुरुषांना सुमारे सातशे ते आठशे वर्षापूर्वी तिकडे समाधी घेतली आणि तिकडे आता मंदिर उभारण्यात येईल. तिकडनं नजारे अप्रतिम असतात, म्हटलं तिकडनं जाऊया आणि बघूया. तर मित्रांनो, चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाऊया सिद्धाच्या डोंगरावर आणि तिकडनं दिसणाऱ्या नजाऱ्यांचा आस्वाद घेऊया. तर मित्रांनो, इकडे बघितलं ना, हे आपल्या गावातून रस्ता येता, इकडे गावाखाली, इकडे नेतर्डा गाव आणि इकडे पुढे कळणा गाव आणि इकडे हा श्री सिद्धेश्वर समाधी क्षेत्र डोंगरपार. इकडे आपलं सिद्धाचा डोंगर आहे, इकडे आपल्या जायचा. तर मंडळी आता वर जाऊया आपण. पूर्णपणे डोंगर आहे, डोंगराच्या वर द-, मंदिर आहे, त्यात बघूक जाऊचा. तर ही आपली कमान आहे, इकडनं आतमध्ये जायचं. पूर्णपणे कच्चो रस्तो हा, पूर्ण रस्तो. हे बघा, इकडे सगळा पाणी गेला, त्याच्यामुळे पूर्ण माती उचललेली आहे रस्त्याची. आणि हे बघ, सुंदर असं नजारो आहे इकडे. काजूची सर्वत्र दोन्ही बाजूंना काजूची बाग आहे. चला बघूया गाडी आपली कितीपर्यंत वर जाता. गाडी वर चढत तेवढ्यापर्यंत आपण गाडी चढवूया, प्रयत्न तर करूया. तर मित्रांनो, इकडनं वर मंदिर आहे सिद्ध महापुरुषांचा, इकडे वर मंदिर आहे आणि इकडे ना ही तळी आहे. या तळीचं पाणी आपण तीर्थ म्हणून वापरतो, कारण या तळीचं पूर्ण पाणी खाली गावात जातं. हे बघा, स्वच्छ पाणी आहे, एकदम खालचं तळ पण दिसता. या पूर्ण पाणी इकडनं खाली गावा आपलं गावात जातं आणि गावात ना या पाणी पिण्यासाठी वापरतात. या बघा, पूर्णपणे या डोंगरातून पाणी येतं. इकडे बघितलं ना तर पूर्ण डोंगर हा, दगड, आणि या दगडातून पाणी येतं. मे महिन्यापर्यंत असता, कारण पूर्ण ना वर्षभर या पाणी इकडचा खाली गावात जात असता. पाऊस असल्यामुळे जास्त पाणी हा आणि इकडनं खाली गावात पाणी जातं. या इकडे बघितलं ना, पूर्ण रस्तो जसं चिरे लावून केलं आणि याच्यावर माती होती, तर पावसाक लागून याच्यावरची पूर्ण माती सगळी खाली वाहून गेली. हे बघा, तर मित्रांनो, दोन दिवस ना कडक पाऊस होतो, म्हणजे एकदम जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस. आणि आता वातावरण बघा, तर सूर्यनारायण आपल्याला दर्शन देतात. दोन दिवस गायब होतो, आज दर्शन दिल्यान. आणि ज्या ठिकाणी आपण होतो, ज्या लोकेशनवर, तिकडे आपण आता पोचलो. तर मंदिरात आधी जाऊन दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर बाकीची जागा बघूया इकडचे. तर समोर आपल्या बघू भेटत आहे सिद्धेश्वर महापुरुषांचा समाधी क्षेत्र आणि इकडे आता मंदिर उभारण्यात येईल. तर बघा इकडचं परिसर.
श्री देवसिद्ध महापुरुष प्रसन्न. आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, इकडे आपल्या सिद्ध महापुरुषांची समाधी बघूक भेटता. ह्यो मंदिरातल्या आतमधलो परिसर हा. तर मित्रांनो, ह्यो मंदिराच्या बाहेरचो परिसर हा. इकडे बघितलं ना तर जंगल वाढला, समोर आपल्या डोंगर बघूक भेटतं. तर पावसामुळे पूर्णपणे जंगल वाढलं. तर इकडनं एक सुंदर पॉईंट आणि इकडनं पण, इकडनं आपल्या गोवा बघूक भेटता, तर इकडनं महाराष्ट्र. तर दोन्ही पॉईंट तुमका मी दाखवतो. तर इकडे मंदिर आहे आणि इकडनं पुढे जाऊ वाट गेली. तर पहिले इकडे जाऊया समोर आणि तिकडे जाऊच्या अगोदर तुमका दाखवतोय. इकडे बघितलं ना तर सिद्ध महापुरुषांबरोबर चेलो होतो, त्यांचो शिष्य होतो, त्यांची इकडे समाधी आहे. आणि इकडनं बघा वातावरण बघा, पूर्ण पावसाचे काळे काळे ढग, इकडे मंदिर, इकडे डोंगर. तर अप्रतिम नजारो, अप्रतिम नजारो बघा. तर इकडे बघा पूर्ण डोंगर, डोंगराचा एक टोगा आणि त्याच्यावर आपण आता असो. आणि इकडे बघितलं ना तर खाली आदाळी गाव, आदाळी गावातली एम I D C G तुमका ऐकून माहीत असेल, त्याचो प्रकल्प इकडेच जाता. तर ह्यो खालचो हा ना तो आदाळी एम I D C मधलो प्रकल्प.
बघा अप्रतिम नजारो. आता कधी पण पाऊस येतो, सुंदर असं वातावरण झालेला. ढग बघा पूर्णपणे. आणि इकडे दिसणारे सह्याद्रीचे उंच उंच पर्वतरांगावर. हे बघा, पाऊस कधी पण येऊ शकता. अप्रतिम नजारो झालेला, एक नंबर. वर काळे ढग, हे सह्याद्रीचे असे पर्वतरांगा दिसतात आपल्या बघूक. आणि ना इकडने बघितल्यात तर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील थोडे गाव इकडने आपल्या बघूक भेटतात. तर समोरच्या आदळी गावा, इकडे खडप बघा, एकदम डेंजर. इकडनं डायरेक्ट खाली गेल्यावर ना काही एक भेटत नाही. पावसाची वाट बघतोय, पाऊस येताना सुंदर क्षण आपल्याला बघू भेटतो. मित्रांनो, पाऊस ना पाठीमागून जोरात येता, आवाज हयपर्यंत येता. तर इकडनं बघूया आपलं पाऊस आणि डोंगर कसं नजारो दिसता. तर एक सुंदर नजारो इकडल्या इकडनं आपल्याला बघूक भेटलो. तर ह्याची पावसाची आपण इकडे थोडं वेळ रवान वाट बघूया. बघा एक सुंदर नजारो आहे इकडनं. ज्या गोष्टीची मी ना आतुरतेने वाट बघत होते तो म्हणजे इकडचं पाऊस. तर पाऊस आता पडाक सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता इकडनं ना पुढच्या नेक्स्ट स्पॉटला जाऊया. तिकडनं आपल्या गोवा बघूक भेटता. तसंच मोपाचं एअरपोर्ट झालेलो हा, तो पण तिकडनं बघूक भेटता. पाऊस पण आता जोरात सुरू झालेलो, अप्रतिम. तर मित्रांनो, तिकडे मंदिर आहे. आता पहिल्या स्पॉटवर तिकडे आपण गेलेलो समोरच्या बाजूक, आणि इकडे बघितलं ना इकडनं आपल्या गोवा बघूक भेटता. आता बघूक भेटत नाही पावसा जोराचो. पावसाचा सुंदर असा नजारो आहे इकडे. आणि पाऊस पण जोरात हा, एकाच बाजून पाऊस नाही, कुठच्या पण बाजून येता. तर इकडच्या बाजून पाऊस हा. हे बघा, छत्री पण इकडे रवत नाही. तर मित्रांनो, पावसासोबत ना जोराचं वारं सुटलो. पाऊस एकाच बाजून नाही, कुठच्या पण बाजून येतात. हे बघा, छत्री पण इकडे रवत नाही. पाऊस आता कमी झालेलो आहे थोडंफार. आणि आता बघूया आपल्या समोर काय काय बघू भेटतं आता. तर इकडे समोर दिसणार आहे ना डोंगरावर, तिकडे मोपाचं एअरपोर्ट हा. पावसामुळे आता दिसत नाही. इकडे मंदिर.
या डोंगराक सिदाचो डोंगर या नाव कशाक पडला तर सुमारे सातशे ते आठशे वर्षापूर्वी एका साधू संतांनी इकडे जिवंत समाधी घेतली आणि मित्रांनो तेव्हापासून या डोंगराक सिदाचा डोंगर या नाव पडला. आणि मित्रांनो फेब्रुवारी महिन्यात येणाऱ्या भंडारा पौर्णिमे इकडे मोठा उत्सव केला जातो, अनेक भाविक येतात आणि इकडे तुम्ही बोललेलो नवस ह्यो पूर्णच होता, तो नवस तुमका जमात तसं तुम्ही तो नवस परतफेड करू शकतात त्या नवसाची. आणि मित्रांनो आता करेक्ट सहा वाजलेले आहेत, आता घरी जायची वेळ झालेली आहे. तर मित्रांनो इकडनं घरी जावसारख्या पण वाटत नाही, इकडचं हवेत गारवा, शांतता इकडे अप्रतिम, इकडचो नजारो. तर मित्रांनो भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ नवीन ठिकाण घेऊन, तोपर्यंत अशीच तुमची साथ आमच्यासोबत राहू दे. जर चॅनलवर कोण नवीन असतात तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो चला तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ.